नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर आज आम्ही चाललेलो आहे हॉटेल गवळीवाडा येथे आणि हे हॉटेल मांजरीमधनं शिफ्ट होऊन आता आलेलं आहे झेड कॉर्नर. मान झेड कॉर्नर हे मांजरी जवळ मांजरी रोडलाच आहे, केशवनगरमध्ये. तर मी त्याचा ॲड्रेस जो आहे ना तो डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर आपण आज तिकडं चाललेलो आहे आणि तिथं अस्सल चुलीवरचं जेवण मिळतं, एकदम गावरान पद्धतीनं झणझणीत आणि मस्त टेस्टी जेवण मिळतं. तर माझं पिल्लू कसं रुसलेलं आहे आधीच आणि चल पटकन हॉटेलला म्हणून, तर मग त्याला घेऊन चाललेली मी.
हलतो गाडीवर, गाडीवरती कोण उचलून घेतं का?
तर मी याचा ॲड्रेस जो आहे या हॉटेलचा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, बघू शकता. हॉटेल गवळीवाडा हे थोडंसं रस्त्यापासून आतमध्ये दोन मिनटं अंतरावरती आतमध्ये आहे, रोडवरती नाही आहे. हे बघू शकता. मी पूर्ण ॲड्रेस देते तुम्हाला, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधला ॲड्रेस घेऊन जाऊ शकता जाणार असाल तर. आपण खूप छान आहे, चव पण जेवणाची खूप छान आहे आणि इथं अस्सल चुलीवरचं जेवण मिळतं. आणि मी किचनचा देखील त्यांचा व्हिडिओ शेअर करेन नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण तब्येत ठीक नसल्यामुळं आणि मला श्वास घ्यायला त्रास होत असल्यामुळं मी काही किचनमध्ये गेले नाही. तर किचनमधला जो व्हिडिओ शूट केला आहे अंशच्या पप्पांनी, तो मी नक्कीच नक्कीच उद्या परवा शेअर करेन तुमच्यासोबत. तर हे बघू शकता किती छान आणि प्रशस्त आहे, एकदम भारी वातावरण आहे इथलं. मुलांना घेऊन जाण्यासारखं तर खूपच छान आहे. तर ही चुलीवरती बनवतात, हायजीन व्यवस्थित मेंटेन करतात आणि भाकरी इथं ज्या मिळतात ह्याच चुलीवरच्याच मिळतात, हे इथे बघू शकता. तर आधी जर तुम्ही इथं गेला असला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला इकडची जेवणाची चव कशी वाटली. हा प्रमोशनल व्हिडिओ नाही. हे जे हॉटेल आहे हे पंचवीस मार्चला इथे ओपनिंग केलं आणि सव्वीस मार्चपासून सुरू झालेलं आहे. बघू शकता भाकरी, ह्या ज्या दोन काकी आहेत ह्या स्वतः भाकरी घालतात आणि त्याही चुलीवर घालतात, गॅसवर भाकरी बनत नाहीत. आणि खरं सांगायचं तर खूप टेस्टी होत्या भाकरी. तुम्ही बघू शकता त्या स्वतः हायजीन किती मेंटेन करतायत, कुठेही त्यांनी परातीला पाय लावलेलं नाही आहे आणि व्यवस्थित स्वच्छता राखूनच त्या करत आहेत या भाकरी. आणि इथे ह्या दोघीजणी असतात आणि हे गॅस तुम्हाला दिसते, तुम्ही म्हणाल गॅसवर बनवतात, तर नाही, ते दुसऱ्या बाजूला गॅसची पाईप लावले घेतलेली आहे त्यांनी. तुम्ही म्हणाल आवाज तुझा अजिबात व्यवस्थित येत नाही आहे, पण झालं आहे असं की मोबाईलचा पण माईक खराब झालेला आहे आणि झालं असं की मी डायरेक्टच असं बोलत बोलतच व्हिडिओ तिथेच करणार होते, पण झाला प्रॉब्लेम की आपला माईक काम करत नाही, मग बोलण्यात काही अर्थ नाही. हे काका फारच लाजत होते व्हिडिओ शूट करताना, तर पण अंशच्या पप्पांनी मध्येच एक जोक मारला बिचाऱ्यांवरती, ते खूप हसायला लागलं नाही, ते तिथून बाजूलाच झाले. आणि नंतर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये हे काकाच फक्त राहतील, ह्यांनीच पूर्ण व्हिडिओ शूट करायला मदत केली होती. तर हा एक हॉल आहे, हा खूप प्रशस्त असा हॉल आहे, म्हणजे इथे फॅमिलीज बसू शकतात. पण जर का लहान मुलांना घेऊन बसायचं असेल तर आणखीन एक हॉल आहे, कारण लहान मुलं फारच गोंधळ घालतात आणि त्यांच्यासाठी तो प्रशस्त हॉल आहे. तर मी तिकडेच बसले होते, मी काही इथे बसले नाही. तर वातावरण खरं तर खूप छान आहे, एकदम वाड्यासारखं वातावरण वाटतंय. तर जे काम केलं आहे भिंतींवरती वगैरे ते एकदम छान केलं आहे आणि मन प्रसन्न करणारं असं आहे. तर इथून एक्झिट आहे, बघू शकता. आणि हे कॅश काउंटर आहे इथलं. एवढा मोठा आणि प्रशस्त हॉल आहे, तर पूर्ण मोठी फॅमिली घेऊन यायचं असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, येऊ शकतो. आणि हो, इथे गर्दी फार असते बरं का, त्यामुळे वेळ काढूनच यायचं, फार गर्दी असते. हा एंट्रन्स होता, एकदम वाड्यासारखा एंट्रन्स होता. कसा वाटला नक्की मला सांगा. तुमच्यापैकी अगोदर जर का कुणी गेला असेल ना इथं, तर मला नक्की ते देखील सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला इथलं जेवण कसं वाटलं. आणि पिल्लूकडं बघा, पिल्लू गेलं शेवटी आईस्क्रीम खायला. मस्तपैकी पहिल्यांदाच त्यांनी आईस्क्रीमचे डीप फ्रीजर ठेवलेत असं वाटतं की मुलांनाच अट्रॅक्ट करायला ठेवलेत की काय, कारण पोरं डायरेक्ट आईस्क्रीम देच म्हणून जातात. तर हा आहे दुसरा हॉल जेवणाचा. तर बघू शकता हे आहे मेन्यू कार्ड. रेट थोडेसे जास्त आहेत बाकी ठिकाणच्या तुलनेत असं वाटलं मला. तर हे आहे हॉटेल गवळीवाडा. आणि सांगायचं म्हटलं तर रेटचं जेवणाच्या चवीप्रमाणे रेट ठीक आहे, पण आता सर्वसामान्यांना आवडतील की नाही हे रेट माहीत नाही, कारण मला तरी हे रेट आवडले नाही. रेट जरा जास्तच आहे तसं वाटलं, पण चव जेवणाला खूप भारी आहे, पैसा वसूल चव आहे. तर अंशूचे पप्पा आणि अंश हे कुठेही गेले तरी शांततेत बसत नाहीत. मला कधी कधी समजत नाही की लहान कोण आहे, अंशचे पप्पा की अंश. अंश टेबलवरती बसतो. आणि हॉटेलचा पूर्ण व्हिडिओ किचनचा वगैरे आपल्याला दोन दिवसात मी नक्की अपलोड करेन. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.